नमस्कार. अक्षयने रमाला घरातून जा अशी विनंती केलेली असते आणि अक्षय रात्रीच्या वेळी रमासाठी अंथरूण घेऊन आलेला असतो. पण रमा मात्र त्याला कुठेच दिसत नसते. म्हणून अक्षय स्वतःशीच म्हणत असतो, ही रमा निघून गेली का, मी त्याला जायला सांग सांगितलं म्हणून. आणि तेवढ्यात त्याचं लक्ष दिव्यावरती जातं. तेवढ्यात अक्षय त्या दिव्याजवळ जातो आणि तो दिवा धरून ठेवतो. त्याच्यासमोर त्यांनी हात लावलेला असतो. त्याच वेळेला रमासुद्धा तिथे येऊन हात धरते. त्यामुळे तो दिवा जो फडफडत असतो तो शांत झालेला असतो. त्याच वेळेला रमा अक्षयला म्हणते, तुम्ही काळजी करू नका, या घरात मी असेपर्यंत हा दिवा असाच तेवत राहणार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र अक्षय काहीच बोलत नसतो. त्यावेळेला रमा बोलते, पण तुम्ही इथे काय करताय, तुम्ही झोपला नाहीत का? अहो झोपा जाऊन. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काही नाही, मी फक्त पाणी घ्यायला आलो होतो. त्यावेळेला रमा बोलते, आत्ता कुठे आहे पाण्याची बॉटल? सरळ सरळ सांगा ना, तुम्ही पाणी घ्यायला आलाच नव्हतात, तर तुम्ही इथे मला मुद्दामून अंथरूण द्यायला आला होता. तेव्हा अक्षय बोलतो, मी का तुला अंथरूण देऊ? तेव्हा मात्र रमा बोलते, अक्षय मी तुम्हाला चांगलंच ओळखते, तुमच्या हातात अंथरूण आहे आणि ते तुम्ही मलाच द्यायला आला होतात. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हो, कारण घरात आलेल्या पाहुण्यांची कोणतीही हालत झालेली मला आवडणार नाही आणि म्हणूनच मी तुला अंथरूण द्यायला आलो. पाहुणी आहेस, पाहुण्यासारखी राहा आणि नंतर निघून जा. त्यावेळेला रमा बोलते, तुम्ही काळजी करूच नका, मी इथून निघून जाणारच आहे, मी इथे काही राहायला आले नाही, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि शेवटी तो तिथून निघून जातो. इकडे सकाळी सकाळी इरावती रमाच्या अंगावर धावत गेलेली असते आणि म्हणत असते, रमा तुला मी आधीच सांगते, इथनं निघून जा. तिने रमाचे केस धरलेले असतात. त्यावेळेला रमा इरावतीला जोरात ढकलून देत तिचा हात पिरगळते आणि म्हणते, इरावती तू पहिल्या रमाला ओळखत असशील पण या रमाला तू ओळखत नाहीस. ही रमा कोणताही अन्याय सहन करत नाही, तर अन्यायाविरोधात आवाज उठवते. त्यामुळे माझ्या अंगाला सुद्धा हात लावायचा नाही, नाहीतर तुझा हात तोडून तुझ्या दुसऱ्या हातात देईन. तेव्हा मात्र इरावती बोलते, रमा जरा स्वतःला सावर, कशी वागतेस ते बघ. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, पुरे, माझ्याशी असं वागलेलं मला चालणार नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची इरावती, मी या घरातून जाणार नाही म्हणजे नाही. जोपर्यंत माझ्या मुलीला माझी गरज आहे तोपर्यंत मी इथे राहणारच. इरावती, इतके दिवस तुझ्या मनाला पाहिजे तसं तू वागलीस, पण आता मात्र नाही हं. आता मात्र माझ्या मनाला जसं पाहिजे तसंच या घरात होणार. तेव्हा इरावती म्हणते, हो का, मालकीण आहेस तू या घरची? तेव्हा लगेच रमा बोलते, हो आहेच मालकीन, मी माझ्या मुलीची आई आहे, त्यामुळे या घरावरती माझा अधिकार आहे.
तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, काय चाललंय इथे? त्यावेळेला इरावती रडण्याची नाटकं करते. ती म्हणते, अक्षय बघ ना रे माझ्याशी कशी भांडते ती. अक्षय अरे जरा तरी विचार कर तू माझ्या मनाचा. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, मला काहीच विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावर काहीही वाद घालायचा नाही आहे आणि हा विषय आता जर का इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषय समाप्त झाला. त्यावेळेला इरावती खूपच चिडलेली असते. इरावती सगळं काही नीट करते आणि मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आत्या लवकरात लवकर रमाची माफी माग. तू रमाशी असं का वागलीस आत्या? तुला असं वागायची गरजच काय होती? तेव्हा मात्र आत्या बोलते, अक्षय तू माझ्याशी असं कसा काय वागू शकतोस? अक्षय अरे जरा तरी माझा विचार कर. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला कोणाचाही विचार करायचा नाही. आत्या मी तुला सांगितलं ना, तू रमाची माफी माग म्हणजे माग. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, it's okay, मला माफीची गरज नाही आणि तसंही मी कोणाकडून भीक म्हणून माफी घेतच नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आत्या माफी माग. त्यावेळेला लगेच इरावती रमाचे पाय धरून माफी मागते. तेव्हा लगेच रमा बोलते, बघितलास तुझी काय लायकी आहे ती? इरावती तू माझ्या नादी लागूच नकोस, कारण तुला कधीच ते जमणार नाही. इरावती एकच गोष्ट सांगेन, माझ्या आयुष्यातून कायमची हद्दपार हो, नाहीतर तुझ्या आयुष्याची माती करायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, संपलं सर्व, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाही. त्यावेळेला इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता हा विषय ताणायचाच नाही आहे. तेव्हा मात्र इरावतीला खूप राग आलेला असतो. इरावती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, बस झालं अक्षय, तू आज मला या मुलीच्या पायावर झुकायला लावलंस. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, हो कारण चूक तुझी होती. आत्या मला नाही माहिती, पण रमा चुकू शकत नाही याची मला खात्री आहे. रमा कधीच मोठ्यांचा अपमान करणार नाही जोपर्यंत त्यांची काही चूक असेल. पण खरं सांगायचं तर तुझ्या बाबतीत तिने आज हद्दपार केली, कारण तू काहीतरी चुकीचं केलंस म्हणूनच ना. तेव्हा मात्र इरावती बोलते, वा अक्षय वा, शेवटी तू माझ्यावरतीच आरोप केलेस. अक्षय पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी काही केलेलं नाही.
तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, बस झालं, आता विषयच समाप्त, मला या विषयावर वाद घालायचा नाही. आणि तेवढ्यात इरावती तिथून तावातावात निघून गेलेली असते. त्याच वेळेला तिथे पार्वती आजी येते आणि पार्वती आजी रमा आणि अक्षयला बोलते, खरंच मला तुमचा खूपच आनंद होतोय, खूपच हेवा वाटतो अक्षय, तुझं अजूनसुद्धा रमावरती प्रेम आहे. खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही, पण आता मात्र मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे अक्षय. अक्षय प्लीज रमाला समजून घे आणि रमासोबत आयुष्यभर संसार कर. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आजी तू काळजीच करू नकोस, मी रमासोबत कायम असेन, पण संसाराचं जर का बोलत असशील तर संसार नाही होऊ शकत, कारण रमाचं त्या साईवरती प्रेम आहे आणि मी तिच्या आयुष्यात लुडबुड करणार नाही. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अरे असं काय बोलतोस, रमाचं आणि त्या साईवरती प्रेम, तुला खरंच असं वाटतं की रमा त्या साईवरती प्रेम करते? अक्षय, रमाचं जर का त्या साईवरती प्रेम असतं तर तिने कधीच लग्न केलं असतं. अक्षय अरे जरा स्वतःच्या मनाला विचार की तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषय इथल्या इथे थांबला पाहिजे, नाहीतर गोष्टी हाताबाहेर होतील. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग येतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, आता मात्र मी शांत नाही बसू शकत. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी एकेकाला धडा शिकवणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? आता तर अक्षयला काहीही माहीत नसताना सुद्धा त्याने इरावतीसमोर रमाची बाजू घेतली. जेव्हा इरा इरावतीचा सगळी कारस्थानाची रूपं अक्षय समोर येतील तेव्हा मात्र अक्षय काय करेल, कमेंट करून नक्की.